नमस्कार, माझं नाव मानसी पराड. मी टॉयलेट सेवामध्ये हेड ऑफ ऑपरेशन्स म्हणून जॉईन झाले आहे. पुणे, मुंबई आणि नागपूर मेट्रो इथले जे कुठले टॉयलेट्स आहेत, लेडीज किंवा जेंट्स, दोन्हीच्या दारांच्या मागे टॉयलेट सेवाचे क्यू आर कोड्स लावलेले आहेत. तुम्ही ते क्यू आर कोड स्कॅन करून टॉयलेटबद्दल feedback देऊ शकता आणि रेटिंगसुद्धा देऊ शकता. जर ॲप डाउनलोड करायचाच असेल, क्यू आर कोड स्कॅन करून ॲप डाउनलोड करा. अजून काय काय करू शकता तुम्ही ॲपद्वारे? तर तुम्ही इश्यूज रिपोर्ट करू शकता. इश्यूज म्हणजे समजा टॉयलेट क्लीन नसेल, काही तुटलेलं असेल किंवा तुमच्या स्टँडर्ड्सप्रमाणे समजा टॉयलेट नसेल, तर त्याच्याबद्दल तुम्ही क्लिनिंग आणि मेंटेनन्स या दोन्हीचे इश्यूज रिपोर्ट करू शकता. ते इश्यूज Toilet Seva आणि मेट्रो ह्यांच्या कोलॅबरेशननी पुढील चोवीस तासात रिझॉल्व्ह होऊ शकतात आणि तुम्हाला ते दिसतील सुद्धा की तुम्ही इश्यूज रिपोर्ट करताय आणि ते रिझॉल्व्ह कधी होत आहे किंवा ते रिझॉल्व्ह झाले आहेत का. स्वच्छ टॉयलेटसाठी Toilet Seva app डाउनलोड करा आणि तुमचा अभिप्राय कळवत राहा.